lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी सरकार असते ती मात्र झोपलेली असते, पण तिला अचानकच एक स्वप्न पडतं. खरं तर तिला नीटशी फार अशी झोप लागत नसते, पण तिला स्वप्न पडतं. तिला दिसतं की तिच्या बाजूला तेजस्विनी जी आहे म्हणजे खरी सखीची आई ही बाजूला येऊन झोपली आहे आणि तिच्याशी बोलतीये की तू जे काय ठरवलंय ते अजिबातच पूर्ण होणार नाही. खरं तर तुझ्या कुठल्याच गोष्टींवरती तुझा ताबा राहणार नाही आणि त्यासोबतच माझा तळतळाट लागेल तुला. तू खूपच वाईट बहीण आहेस माझी. त्यासोबतच माझी सखी हे सगळं जे आहे ते होऊनच देणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी मात्र तिला भासवतात. तेव्हा तिला कळतं की हे फक्त आणि फक्त एक स्वप्न होतं, बाकी काहीच नव्हतं. तेजस्विनी खूपच टेन्शनमध्ये येते. तिला कळत नाही की नेमकं काय करायचं आणि काय नाही ते. ती खूपच जास्त चिडलेली असते, त्यासोबतच घामवलेली असते. तिला असं वाटतं की हे असं काय अचानकच घडलंय म्हणून. तर इकडे तिला टेन्शन येतं. त्यासोबतच ती आता ठरवते की काय काही झालं तेजस्विनी तुम्हाला कितीही श्राप दे, पण मात्र हे साम्राज्य मी माझ्या नावावर करूनच राहणार म्हणून, असं म्हणून ती स्वतःशीच बोलत असते. खरं तर तिला कुठल्या श्रापाचा वगैरे कसलीच भीती नसते. तिला माहिती असतं की मी सरकार आहे आणि मी जे ठरवते तेच होणार म्हणून. या सगळ्या गोष्टीची तिला थोडीशी माहिती असते. त्यासोबतच तिच्या डोक्यामध्ये लगेचच एक विचार येतात. त्या विचारावरती आता तिला बोलायचं असतं. तेव्हाच ती ठरवते आता जे काय आहे ते सगळं माझ्याच मर्जीने होईल. हा अशा श्रापा वगैरेचा सरकारवरती ना कधी फरक पडलाय आणि ना कधी फरक पडेल या गोष्टीवरती ती ठाम असते. त्यासोबतच आता ती ठरवते तिला काय करायचं आहे. लगेचच ती तिकडे तिच्या टेबलवरती असलेला जो मोबाईल फोन आहे तो फोन उचलते. त्यासोबतच ती ताबडतोबच ल फोन लावते. तो फोन कान्हाला लावते. खरं तर कान्हाला ती म्हणते की तू जिथे कुठे असशील तिथून कुठे ताबडतोब आता तू बंगल्यावर निघून ये, मला खूपच महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, असं म्हणून कान्हाला ती सांगते. कान्हा विचार करतो की बोलायचं आहे म्हणजे नक्कीच काहीतरी सिरियस असेल. तर लगेचच कान्हा जेव्हा हा बंगल्यावरती येतो तेव्हा लगेचच सरकारला विचारतो काय झालं सरकार? तर सखी ही पाहतच असते की नेमकं सरकारला काय बोलायचं आहे ते. त्यासोबतच इकडे खरं तर कान्हा हा सरकारला विचारतो की नेमका काय विषय आहे ते. तर तिकडे उभा असलेला गौतम जो आहे तो पण नीट पाहतच असतो की नेमकं आता काय झालंय ते म्हणून.
तेव्हा इथे सरकार जी असते ती म्हणते की तुमचा तर साखरपुडा झाला, आता लग्न करायची वेळ आली, म्हणून तुमच्या दोघांचंही लग्न आता हे परवा होणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. तेव्हा इकडे सखी जी असते ती म्हणते की लग्न माझं होणार आहे तर मला विचारायला हवं ना की कुठे आणि कसं आणि काय होणार आहे लग्न ते. तर तेवढ्यातच ही सरकार जी आहे ती मात्र विचारते आणि म्हणते की पण तुझं काही चालणार नाही, कारण जे काय होणार आहे ते माझ्या मर्जीचे होणार आहे. तर लगेचच सखी म्हणते की चालेल मला, मी खूपच जास्त खुश आहे, मला चालेल हे लग्न, असं म्हणून ती सरकारला सांगत असते. सगळेजण सखीचं हे जे उत्तर आहे ते पाहून शॉक होतात की नेमकं सगळ्यांना या गोष्टीचं अजिबातच काही हिंट नव्हती की सखी जी आहे ते असं काहीतरी उत्तर देईल म्हणून. तर इकडे सखी जी आहे ती कान्हाबद्दल चांगल्या गोष्टी बोलते. ती म्हणते की मला एवढा चांगला जोडीदार भेटणार आहे जो खूपच जास्त प्रामाणिक आहे आणि त्यासोबतच त्याच्यासोबत आयुष्यभर मी खुश असणार आहे. अशा जोडीदारासोबत जर मी लग्न नाही केलं तर मी मूर्ख असेल, असं म्हणून तो बोलत असतो. इकडे खरं तर परशुराम जो असतो तो खरं तर विचार करत असतो की यांच्या डोक्यात काय चालेल हे कळत नाही. कान्हा मात्र सखीला विचारतो तुम्हाला खरंच चालेल का म्हणून. तर लगेचच सखी म्हणते की हो. तेव्हा इकडे सरकार उठते आणि म्हणते की ठीक आहे चालेल, चांगली गोष्ट आहे, ॲटलिस्ट हिने आता कुठला ड्रामा तरी क्रिएट नाही केला, चांगली गोष्ट आहे, आता ही लग्नासाठी रेडी झाली आहे म्हणून. त्यासोबतच आता आपण ठरवूया की लग्न आपल्याला कुठे करायचं आहे ते, असं म्हणून सरकार जे आहे ते आता उभे राहतात आणि त्यासोबतच सखीला विचारतात की आता जर तू लग्नासाठी रेडी पण झाली आहेस तर मात्र सांगूनच टाक की लग्न हे कुठे करायचं आहे म्हणून. तर लगेचच इकडे सखी जी असते ती म्हणते की मला लग्न तिकडे करायचं आहे जिथे मी माझ्या आईबाबांना प्रेम करताना पाहिलं आहे, म्हणजेच इकडे ह्याच घरात, ह्याच घर बंगलोमध्ये. तेव्हा इकडे सरकार जे असतात ते खुश होतात, म्हणतात की बरं झालं की ॲटलिस्ट हेच निवडलंस, नाहीतर दुसरं काही मूर्खासारखं निवडलं असतंस जेणेकरून मलाच त्रास झाला असता. त्यासोबतच इकडे जे सगळेजण आहेत ते सखीच्या डिसिजनला घेऊन अजूनही शॉक असतात. त्यांना माहिती नसतं की सखीने हा डिसिजन जो आहे तो खरं तर कान्हासाठीच घेतलेला आहे. सगळेजण मात्र आता खूपच जास्त शॉकमध्ये असतात. तेव्हा लगेचच आता सखी म्हणते की ना सगळ्या डिस्कस करून गोष्टी, तर आता हा जाऊ शकतो का, कारण जशी आज मी दमली आहे तशी आज हा पण दमला असेल, त्याला पण आरामाची गरज आहे म्हणून. तसं म्हणून सरकारला ती म्हणत असते. सरकार म्हणते सखीला तुला खूपच जास्त काळजी वाटते ग त्याची म्हणून. तर लगेचच सखी म्हणते की का नाही वाटणार काळजी, माझा होणारा नवरा आहे तो, त्यासोबतच तो खूपच जास्त प्रेमळ आहे. तुम्हा लोकांनाच वाटेल की ही कुठल्या आनंदात आणि कुठल्या ह्याच्यामध्ये राहायला गेली म्हणून. मला माझ्या सासरी खूपच जास्त सुख भेटणार आहे. या सगळ्या गोष्टी मात्र सरकारसमोर सखी बोलत असते. इथे खरं तर आता सगळ्यांनाच वाईट वाटत असतं, आणि त्यासोबतच खूपच जास्त विचित्रसुद्धा वाटत असतं, कारण सखीने कान्हाला फायनली ॲक्सेप्ट केलेलं असतं. त्यासोबतच इकडे सखी जो आहे ती आता कान्हाला बोलत असते की तू जाऊ शकतोस, तू दमला असशील, तुला पण आरामाची प्रचंड गरज आहे म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर आता सरकार जी आहे ती आता त्यांचं जे काय मेलोड्रामा चालू आहे ते पाहतच असते. तिला वाटतं की खरंच हे खूपच जास्त होतं आहे आता आणि त्यासोबतच सखी ही पूर्णपणे बुडाली आहे त्याच्यामध्ये. अशा सगळ्या गोष्टी मात्र सरकार पाहत असते की सखीचं आता कान्हावरती किती विश्वास झाला आहे ते, आणि त्यासोबतच आता त्याच्यासोबत लग्न करण्यामध्ये तिला कुठलीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा इकडे खरं तर सखी जी आहे ती विचार करत असते. सरकारला माहिती असतं की नेमकं सरकारच्याच डोक्यामध्ये काय आणि कुठल्या गोष्टी चालू असतात ते. इथे परशुरामला आता असं वाटतं की लवकरात लवकर ही जी गोष्ट आहे ती मला विकीला सांगावी लागेल, नाहीतर पुढेच काहीतरी निघून जाईल. तेव्हा इकडे सखी ही जी असते ती मात्र तिच्या आईला सांगत असते की कुठल्याही गोष्टींचा आता उलगडा हा झालाच पाहिजे, खरं तर लग्नाचाच. तर इकडे मीनाक्षी ही त्यांचं जे बोलणं चालू आहे ते खूपच चांगल्या आणि नीट प्रकारे पाहत असते, कारण की सरकार जे असतं ते सखीजी पण आता नीटच बोलत असतात की नेमकं सखी जी आहे ती आता कुठे जाणार आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर शॉकिंगमध्ये असतं, कारण सखीचं आयुष्य हे आता परवापासून बदलणारं असतं. तेव्हा इकडे सरकार जे असते ते खरं तर सगळ्यांना घाबरवत असतात. नंतर म्हणतात की तिचं लग्न होणार म्हणजे तिच्या आयुष्याला नवीन रंग भा भासणार आणि त्यासोबतच नव्याने तिचं आयुष्य उभं होणार. ह्या सगळ्या गोष्टी मात्र बोलते. इथे लगेचच परशु हा विकीला कॉल लावतो. विकीला सांगतो की परवा सखी आणि कान्हाचं लग्न आहे जे की आमच्या बंगल्यावर आहे म्हणून. त्यासोबतच आता पुढचा काय प्लॅन आहे हे तू मला फक्त सांग. तेव्हा लगेचच हा जो विकी आहे तो म्हणतो की आता असं काहीतरी होणार आहे जे आधी कधीच घडलं नाही. आता रावण जो आहे तो आता सखीचं जे काय अपहरण जे आहे ते करणारच आहे असं म्हणून म्हणत असतो. तेव्हा इकडे खरं तर आता त्यांचा प्लॅन जो आहे तो सक्सीड व्हायच्या मार्गावरतीच असतो. इथे त्यांना कळत नाही की नेमकं काय चाललंय ते, पण त्यांना माहिती असतं की ते लोक आता काय करणार आहेत, म्हणजेच किडनॅपिंग. तेव्हा इकडे खरं तर आता जो कान्हा आहे तो शूज घालत असतो आणि त्याचा पाय हा निसटतो. लगेचच सखी ही येते आणि त्याला आधार देते. त्यासोबतच इकडे सखी जी आहे ती त्याला आधार देते हे पाहून कान्हाला प्रचंड बरं वाटतं. त्यासोबतच इकडे खरं तर कान्हा जो आहे तो म्हणतो की खरंच बेबी सरकार thank you so much, खरं तर मला आधाराची गरज होती. तेव्हा लगेचच इकडे सखीला कान्हा म्हणतो की ह्याच्या आधी मला कधी तुमचा आधार भेटला नाही ना. तेव्हा लगेचच सखी म्हणते की आज मी आधार दिलाय, उद्या तू देशील. आता आयुष्यभर आपल्याला असंच आधार देऊन एकमेकांना चालायचं आहे ना, असं म्हणून कान्हा आणि सखी एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा इकडे खरं तर जो सखी आहे ती मात्र विचार करत असते. कान्हा पण विचार करत असतो की सखी मॅडम आधी माझ्याशी कधीच अशा वागल्या नाहीत आणि आताच नेमके माझ्याशी वागायला लागल्यात. या गोष्टीवरती मला थोडंसं विचित्र वाटतंय म्हणून. त्यासोबतच इकडे सखी आता कान्हाला म्हणते की तर मी पकडलंय, तू तुझे शूज घालू शकतोस. त्यासोबतच लगेचच कान्हा जो आहे तो त्याचे शूज जे आहे ते पटापटा घालून घेतो. त्यासोबतच लगेचच सखीला thank you असं म्हणतो आणि म्हणतो की आता तुम्ही आयुष्यभर माझा हात असंच धरणार आहेत का, सोडा माझा हात, असं म्हणून तो सखीला सांगत असतो. खरं तर त्यांच्यामध्ये खूपच छान अशी मजा मस्ती चालू असते. लगेचच सखी जी आहे ती आता कान्हाला पाहून शांत झालेली असते. तिचं आता कान्हासमोर काहीच तोंड उघडत नाही. तर लगेचच कान्हाला आता ती गुड नाईट असं म्हणते. त्यासोबतच सखीला पण कान्हा गुड नाईट असं म्हणतो. खरं तर सखी जी आहे ती आता त्याला आधार देऊन त्याच्या खोलीकडे निघालेली असते. जशी ती तिच्या खोलीकडे निघालेली असते तशीच ती मागे वळून पाहते तर मागं दुसरं कोणीही नसून फक्त आणि फक्त सरकार जे आहे ते उभे असतात. खरं तर सरकारला पाहून सखीचा मूड जो आहे तो ऑफ झालेला असतो आणि त्यासोबतच इकडे कान्हा जो आहे तो पण आता शांतपणे उभा राहिलेला असतो. खरं तर आता त्यांचं हे जे खूपच क्यूट बॉन्डिंग आहे ते पाहून सगळ्यांनाच खूपच जास्त विचित्र वाटत असतं. पण आता जे आहे ते आहे, या गोष्टीवरती आता त्यांना जे काय आहे ते निभवायचं असतं. कान्हा खूपच जास्त खुश होतो कारण सखी ही पहिल्यांदाच त्याच्याशी असं काहीतरी वागत असते म्हणून, आणि हे त्याच्यासाठी नवीन असतं कारण सखी ही आधी कशीच अशी नव्हती या गोष्टीवरती तिला पण खात्री असते. हळूहळू ती कान्हाच्या प्रेमात पडतीये ही गोष्ट त्याला वाटायला लागते. त्यासोबतच सखी जी आहे तिला तर हे सगळं काय चाललंय कळतच नसतं, पण आता त्यांच्याकडे दुसरा कळून घ्यायचा मार्ग पण नसतो. इतक्यातच सरकार जे आहे ते कान्हाला पाहतात. कान्हाला पाहता क्षणी बोलतात की मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे असं बोलून कान्हाला वरती घेऊन जातात, म्हणजेच त्यांच्या खोलीमध्ये. इथे खरं तर कान्हाला सरकार म्हणतात की सखी तुझ्यापासून प्रचंड इम्प्रेस झाली आहे म्हणून. त्यासोबतच लगेचच सखीबद्दल तो काळजी वाटवायला लागतो. तो सांगतो की अहो काय करताय तुम्ही हे, खरं तर त्यांच्या बरोबरच आणि ही गोष्ट चुकीची आहे. लगेचच कान्हा जो आहे तो सरकारला एक गोष्ट मागतो. तो म्हणतो की खरं तर मला बेबी सरकारांसाठी काहीतरी करायचं आहे, पण काय करू कळत नाही. मला त्यांच्यासाठी खरं तर एक मंगळसूत्र पण घ्यायचं आहे, पण अजिबातच समजत नाही आहे. त्यासोबतच इकडे खरं तर आता जो सरकार आहे ती मात्र त्या त्याला म्हणत असते की काय घ्यायचं आहे तुला? लगेचच तो म्हणतो की मला त्यांच्यासाठी एक छान असा मंगळसूत्र घ्यायचं आहे आणि मला मंगळसूत्र घ्यायचं आहे म्हणजे पैसे हे तुम्हीच देणार ना, असं म्हणून सरकारला सांगत असतो. इथे खरं तर सरकार जी असते ती त्याला पाहून हसते आणि म्हणते की असं ठीक आहे. आणि लगेचच सरकार ही उठते आणि समोर असलेल्या टेबल समोरपर्यंत चालत जाते. ती टेबलपर्यंत जशी चालत गेली त्यासोबतच ती तिकडे असलेला चेक जो असतो त्याच्यावरती फक्त आणि फक्त सही करते आणि त्यासोबतच तो चेक जो आहे तो कान्हाला देताना ती एकच गोष्ट म्हणते, तेच म्हणजे की तू स्वप्नात पर विचार केला नसशील एवढं मा महागडं तिला मंगळसूत्र दे, असं म्हणून खरं तर सरकार जे आहे ते बोलत असतात. इथे खरं तर आता सरकारनी त्याला पैसे दिलेले असतात हेच असतं. त्यांनी खरं तर ब्लँक चेक दिलेला असतो, म्हणजे तो कितीही पैसे हा काढू शकतो. त्यासोबतच आता सरकार जे आहे ते खरं तर आता तिथून आता कान्हा जो आहे तिथून चेक घेऊन हा ताबडतोब निघून गेलेला असतो. खरं तर त्या ब्लँक चेकची किंमत ही किती असते खरं तर त्याला पण त्या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती असतं. इथे सरकार जे असतात ते आता आता विचार करतात की आता जा तू निघ, आता खूपच जास्त उशीर झाला आहे असं म्हणून कान्हा हा तिथून निघून जातो. सरकार विचार करत असतात की नेमकं कान्हा जो आहे तो एक नंबरचा बावळट आहे. कान्हा हा खाली येता येता म्हणतो की जर मला मंगळसूत्र घ्यायचं आहे तर मंगळसूत्र हे मी माझ्याच मर्जीचं घेणार, म्हणजेच माझ्याच पैशाचं घेणार. या गोष्टीवरती तो स्वतःशीच बोलू लागतो. आणि त्यासोबतच तिकडे असलेला सरकारचा चेक जो आहे तो मात्र तो आता तो फाडून टाकतो. खरं तर सरकारच्या चेक फाडल्यामुळे कोणालाच फडक प फडक पडत नाही, पण त्याला मात्र पडतो. त्याला असं वाटतं की हे पैसे नको मला, असं म्हणून तो बोलत असतो. इकडे खरं तर आता त्याला मंगळसूत्र घ्यायचं आहे ही टेन्शन त्याच्या डोक्यामध्ये फिरलेली असते. इथे आता जी सखी आहे तिला टेन्शन आलेलं असतं की खरंच हे लोकं माझं लाग लग्न जे आहे ते लावून देतील का म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर आता त्यासोबतच सरकार जे असतात त्यांनी आता कान्हाचं जे काय बोलणं आहे ते सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं आणि पुन्हा ते रेकॉर्डिंग ऐकत असतात की कान्हाने कसे मंगळसूत्रासाठी त्यांच्याकडूनच पैसे मागितलेत म्हणून, आणि ते रेकॉर्डिंग ऐकून ते मात्र हसत असतात. इथे दुसरीकडे आता सखीचा हा खरं खरचा आता मेहंदीचा कार्यक्रम चालू होतो. कुल्फी मात्र तिच्या डोळ्यावरती हात ठेवून तिला खाली घेऊन आलेली असते. त्यासोबतच जशी सखी ही खाली येते खूपच जास्त सुंदर दिसत असते. त्यासोबतच तिकडे केलेली जितकी पण अरेंजमेंट आहे ती अरेंजमेंट पाहून मात्र सखीला धक्का बसतो. ती म्हणते की हे सगळं माझ्यासाठी आणि हे सगळं खूपच छान आहे असं म्हणून ती बोलतच असते. खरं तर आता इकडे तिचा जो गौतम काका आहे तो पण आता तिच्या बाजूला येतो आणि मात्र उभा राहतो आणि म्हणतो की माझ्या बाबुडीला हे सगळं कसं काय वाटलं म्हणून, हे सगळं माझ्या फक्त आणि फक्त बाबुडीसाठी आहे असं म्हणून गौतम काका जो तिचा आहे तो तिला बोलत असतो. इकडे खरं तर आता जे सगळे काही लोक असतात ते तर त्या सगळ्यांना म्हणते की सखी सदन चाळीतून कोणच नाही आलं का? तर लगेचच तिचा काका म्हणतो की अगं सखी सदन चाळीतून मधून तर अख्खी चाळ आली आहे तुला भेटायला, तुझ्या मेहंदीमध्ये सहभागी व्हायला. तर त्यासोबतच इकडे सखी जी बघते त्या बघते की अख्खी चाळ जी आहे ती आता तिच्या आनंदात आनंद वाटत होती आणि त्यासोबतच तिच्यासोबत होती आणि तिला पाहता क्षणी तिच्यासमोरच नाचत होती. खरं तर हे जे आहे ते फक्त आणि फक्त एक साखरपुडा नव्हे तर त्यांच्यासाठी खूपच सुवर्ण संधी आणि त्यासोबतच आठवणी राहणार आहेत या गोष्टीची त्यांना खात्री असते. त्यासोबतच इकडे खरं तर स कान्हा जो आहे तो सखीला पाहत असतो की कसं सखी ही त्यांना पाहून खुश असते. ते सगळेजण मात्र कान्हाच्या आणि सखीचा आता मेहंदीचा कार्यक्रम आहे या गोष्टीला घेऊन नाचत गाजत आता त्यांच्या घरामध्ये येत असतात. सखीला पाहता क्षणी दाभाडे मावशी आणि कान्हा जो आहे ते खुश होतात. त्यासोबतच इकडे खरं तर सखी जी आहे ते तर आनंदाने त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. ती कान्हासमोर उभी राहते आणि पाहते कान्हा जो आहे तो खरं तर सखीलाच पाहतोय म्हणून. त्यासोबतच इकडे आता सखी आता त्यांच्या सगळ्यांच्या मज्जा मस्तीमध्ये ती पण हरवलेली असते. तिला पण कळत नाही की नेमकं काय करायचं ते. तेव्हा इकडे खरं तर आता सगळेजण हे शांत उभे असतात, कारण की आता डान्स करायचा हा थांबवलेला असतो. सगळेजण वरून पाहत असतात की वरून खाली दुसरं कोणीही नसून सरकार येत आहेत ते. तर इकडे सगळ्यांनाच शांत प प्रकारे पाहून सगळेजण हे मात्र शांत असतात हे पाहून सरकारकडे पाहत असतात की नेमकं त्यांनी आम्हाला पाहिलं तर मात्र खूपच मोठा पॅ मॅटर होईल असं म्हणून ते बोलत असतात. इथे खरं तर आता सगळ्या गोष्टी ह्या त्याच आहेत म्हणून. सोबतच कीच आहे हे जी मेहंदीचा कार्यक्रम होतोय तो सगळ्यांसाठी आता आत आठवणीत राहणारच असतो, कारण की तिचा हा जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये आता सरकार पण आलेले असतात. सरकारला पाहून चाळीतले सगळेजण आता हे ठिम्मपणे शांत झालेले असतात. त्यांच्यासमोर अजिबातच कुठलीच मस्ता मस्ती दंगा काहीच करत नाही. त्यासोबतच इकडे खरं तर दाभाडे मावशी पाहतात की सरकारला पाहून एका काळी सगळेजण हे आनंदी व्हायचे, पण आता सगळेजण हे फक्त आणि फक्त दुःखी होतात, कारण की त्यांच्या अशा स्वभावामुळे. असं तर मात्र सखी जी आहे ती आता ती पण शांत आहे आणि त्यासोबतच तिची आई ही शांत का नाही आहे या सगळ्या.